नमस्कार मित्रांनो, रवींद्र धंगेकर शिवसेनेत प्रवेश केला. रवींद्र धंगेकरांनी अखेर सोडला काँग्रेसचा हात. काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती जाणून घेऊया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर जोरदार इन्कम सुरू झाली. अशातच आता शिवसेना शिंदे गटाच्या गळाला मोठा मासा लागलेला आहे. पुण्यात कसबा निवडणूक गाजवणारे काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसला जय महाराष्ट्र केला आहे. धंगेकर यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत त्यांचे शेकडो कार्यकर्तेही शिवसेनेत दाखल झालेले आहेत. काँग्रेसचे नेते रवींद्र धंगेकर यांनी अखेर काँग्रेसला रामराम ठोकला आहे. गेल्या काही दिवसांपासून रवींद्र धंगेकर हे शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वाटेवर असल्याची चर्चा सुरू होत्या. आता या चर्चांना पूर्ण विराम मिळाला आहे. पुण्यात एका छोट्या खानी कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत धंगेकर यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. विशेष म्हणजे धंगेकरांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसा दिवशी त्यांनी घरवापसी झाली आहे. यावेळी त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. धंगेकरांचा शिवसेनेत प्रवेश हा काँग्रेसला मोठा धक्का मानला जातात. यावेळी काँग्रेस सोडण्याचं कारणही धंगेकरांनी सांगितलं आहे आणि ते आपण बघूया. मी 10 वर्ष शिवसेना नगरसेवक आणि विकास प्रमुख होतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे काही उपक्रम राबवले आणि तळागाळातल्या कार्यकर्त्यांना सर्वांना मिळून न्याय द्यायचे काम केले आहेत, आपण सर्वांनी पाहिलं आहे. परत कुटुंबात आणण्यासाठी शिंदे साहेब यांनी प्रयत्न केले, हे मी 2 महिन्यापासून पाहतो. पुण्यातल्या सर्व नागरिकांचा आणि तुमचा आभार मानतो. आम्हाला पक्ष प्रवेश दिला आणि मोठे भाऊ म्हणून आम्हाला समजावून घेतलं. यापुढे जे काही आदेश तुम्ही द्याल, शिवसेनेचे नाव कमी होता कामा नये असं काम आम्ही करू. शिवसेनेचा उंचवण्याचं काम सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये करण्याचं काम आम्ही करू, असं यावेळी धंगेकर म्हणाले. यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणातील काही मुद्दे आहेत, त्याकडेही आपण लक्ष देऊ. काँग्रेस मी म्हणणार नाहीत, कारण ते आधीच शिवसेनेचे होते. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांनी आज भगवा हातात धरलेला आहे. रवींद्र धंगेकर पुण्यामध्ये लोकप्रिय आणि लोकनेता म्हणून ओळखतात आणि कामाने त्यांची ओळख निर्माण झालेली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.